देशातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा अनेर डॅम परिसरात चोपन्न लाखाचा गांजा नष्ट थारनेर पोलिसांची मोठी कारवाई ठाणेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी शत्रुघ्न पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर अनेर डॅम परिसरात प्रतिबंधित गांजाच्या लागवडीवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पोलिसांनी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक राजपाल हिरे शासकीय पंच फॉरेन्सिक पथक तसेच अंमलदार यांच्या उपस्थितीत छापेमारी केली छाप्यात अनेर डॅम लगत सुमारे तीन एकर एक वन जमिनीत मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड आढळून आली या ठिकाणी दोन हजार सातशे अठरा किलो वजनाचे जप्त करण्यात आले सदर जमीन ही महेंद्र दला पावरा राहणार बिस्टन जिल्हा खरगोन यांच्या नावावर असून आरोपी फरार आहे या प्रकरणी डी पी एस कायद्यान्वे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक हर्षल पाटील करत आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली शत्रुघ्न पाटील थाळनेर पोलीस स्टेशन आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की आणेना डॅम परिसरात अवैध कांजा वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे कामे आम्ही काजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिरपूर तालुका फोंडेशन तसेच दोन सरकारी पंच वजन काटा त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग लेबिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी पोलीस स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम पाच पाचारण केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र तला पावरा राहणार बिष्टन खरगोन एम पी मूड राहणार अन्य डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजनकाटा सिलिंग गॅबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोलिस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज बालचे याने दिल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलीस टेशन येथे एन डी पी एस कायद्यानं त्याच्याविरुद्ध गुंधाखाल करण्यात आलेला आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरेसर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे सर तसेच डी आय एस पी चिखपूर विभाग श्री सर आणि यांच्या यांच्यामध्ये केले आहे सध्याचा पुण्याचा तपास हे पी एस आय पाटील पुढे तपास करीत आहेत